राधानगरी तालुक्यात गेल्या 6 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. नदी नाले ओसंडून वाहत आहेत, त्यामुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे भूस्खलनाचा संभाव्य धोका असणाऱ्या 31 गावांना तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट दिली. या गावातील प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामस्थांना सतर्क राहण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. राधानगरी तालुक्यातील 31 गावात भूस्खलनाचा धोका असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या गावांना तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट दिली. संबंधित नागरिकांशी त्यांनी चर्चा केली. कोणत्याही संकटाला सामोरं जाण्यासाठी उपाययोजनांबाबत तहसीलदार देशमुख यांनी सूचना केल्या. मंडल अधिकारी, तलाठी, पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत प्रशासनाला पावसाळ्यात सतर्क राहण्याच्या सूचना तहसीलदारांनी दिल्या. संभाव्य धोका असणाऱ्या ठिकाणी जाणं नागरिकांनी टाळावं, पुराच्या पाण्यातून प्रवास करणं टाळावं असं आवाहन त्यांनी केलं. कोनोलीतर्फ असंडोली, पाट panhala, गैबी घाट, शिरगाव, सावंतवाडी, मानेवाडी, खामकरवाडी, घोटवडे, केळोशी बुद्रुक, केळोशी खुर्द, पाल खुर्द, तळगाव, पडसाळी, राई, मानबेट, चौके, राऊतवाडी, पनोरी, कासार पुतळे, पाल बुद्रुक, मोहितेवाडी, अपटळ, ऐनीपैकी धर्मलेवाडी, कासारवाडा, धामणवाडी, धामणेवाडी, अवचितवाडी, पंडेवाडी यासह अन्य गावांना तहसीलदार देशमुख यांनी भेट दिली.